मात्र Devendra Fadnavis जे आता मुख्यमंत्री आहे ते गेले 3 वर्ष ऊर्जा मंत्री देखील म्हणून काम करतात आहे. त्यांनी आल्या आल्या एक स्वप्न बघितलं की मला विजेचे दर कमी करता येतील का, आणि त्या दृष्टीने त्यांनी ध्यास घेतला आणि मग जे विजेचे दर आहे त्याच्यातल्या कोणत्या फॅक्टर्सला आपण कमी करू शकतो त्याचे दर, त्याच्यात त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलं. 2029 पर्यंत देवेंद्रजींना Maharashtra मध्ये 50% अपारंपरिक ऊर्जा आणि 50% थर्मल असं आणायचं आहे. पण मी सांगतो की आमची महानिर्मिती जी कंपनी आहे त्यांनी आत्ताच एका रशियन कंपनीसोबत न्यूक्लिअर पॉवर जनरेशनसाठी एक करार केलेला आहे. संपूर्ण वीज निर्मिती ही अपारंपरिक स्रोतात केली तर ते एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने देखील चांगलं आहे. आणि म्हणून आपण सोलार, विंड दोघांचं कॉम्बिनेशन, हायड्रो, ग्रीन हायड्रोजन किंवा पंप स्टोरेज अशा प्रत्येक प्रकारच्या वीज निर्मितीला आपण प्रोत्साहन देतोय. वीज निर्मिती रिलायबल झाली, नेटवर्क आपण मजबूत केलं आणि खेड्यापाड्यांपर्यंत आपण वीज नेलेली आहे. म्हणजे 2014ला मोदीजींनी देखील जेव्हा बघितलं की 75,000 आपले गावं जिथे वीजच गेली नव्हती आणि केवळ पहिल्या 1000 दिवसांमध्ये त्यांनी सगळे गावं इलेक्ट्रिफाईड केले. पुढच्या 5 वर्षाचा जो हिशोब MERC कडे, राज्य वीज नियामक मंडळाकडे मांडला तर असं लक्षात आलं की 66,000 कोटीची बचत महानिर्मिती करणार आहे आणि बचत नेमकी प्रत्येक प्रकारच्या ग्राहकांना पुढच्या 5 वर्षामध्ये त्याचं बेनिफिट मिळणार आहे. आता मग हा 16,000 मेगावॅटचा जो डिस्ट्रीब्युटेड सोलार प्रकल्प आहे, जवळजवळ 20,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. 30,000 कोटीची गुंतवणूक येते त्याच्यामध्ये. स्मार्ट मीटर हे मोफतच दिलं जाईल, त्यामुळे हा चुकीचा प्रोपोगंडा आहे. स्मार्ट मीटर हे Mahavitaran आपल्या खर्चानेच देणार आहे.
Maharashtra हे वीज निर्मितीत भारतातील सर्वात आघाडीचे राज्य आहे. देशात निर्माण होणाऱ्या एकूण विजेच्या 15% निर्मिती ही Maharashtra त होते. परंतु तरीही मागणीचं प्रमाण हे वीज निर्मितीपेक्षा जास्त असल्यानं आज राज्य सरकार आता नवीकरणीय ऊर्जा निर्मितीवर भर देत आहे. अशातच नुकतीच राज्य सरकारने मोठी वीज दर कपात जाहीर केली आहे, ज्यामुळे आता पुढील 5 वर्ष वीज बिल वाढणार नाही तर ते कमी होत जाणार आहे. हा लाभ नेमका कसा मिळणार आहे याच सर्व विषयांवर बोलण्यासाठी आपल्यासोबत महाराष्ट्र राज्य वीज सूत्रधारी कंपनीचे स्वतंत्र संचालक विश्वास पाठक सर आहेत. सर, मुंबई तरुण भारतमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. पहिलाच प्रश्न की पुढील 5 वर्षांसाठी राज्यातील सर्वसामान्य नागरिकांना, उद्योगांना वीज दर कपात करण्याचा निर्णय झालेला आहे आणि पहिल्यांदाच असं होतंय की वीज दर वाढणार नाहीये तर ते कमी होणार आहेत. या निर्णयाची पार्श्वभूमी नेमकी काय आहे, याची पूर्वतयारी नेमकी कशी सुरू झाली होती?
पहा, महागाईचा एक सिद्धांत असतो, दरवर्षी महागाई ही वाढतेच, त्याला नियंत्रणात कसं ठेवायचं हाच एक चॅलेंज असतो. त्याचप्रमाणे विजेचे दर हे दरवर्षी वाढतातच. का वाढतात? कारण वीज निर्मिती म्हटलं तर कोळसा लागतो, ट्रान्सपोर्ट लागतो, डिझेल लागतं, कर्मचाऱ्यांचे पगार असतात, त्यामुळे वीज दर हे महागणारच, वाढणारच. हेच असं सूत्र आतापर्यंत चालत आलेलं आहे. मात्र Devendra Fadnavis जे आता मुख्यमंत्री आहे ते गेले 3 वर्ष ऊर्जा मंत्री देखील म्हणून काम करतात आहे. त्यांनी आल्या आल्या एक स्वप्न बघितलं की मला विजेचे दर कमी करता येतील का, आणि त्या दृष्टीने त्यांनी ध्यास घेतला आणि मग जे विजेचे दर आहे त्याच्यातल्या कोणत्या फॅक्टर्सला आपण कमी करू शकतो त्याचे दर, त्याच्यात त्यांनी कॉन्सन्ट्रेट केलं. आता रॉ मटेरियलमध्ये जसं तुम्हाला मी कोळसा म्हटलं किंवा इलेक्ट्रिसिटी म्हटलं, आपलं ऑइल म्हटलं, तर त्यांनी बघितलं की सोलर जे आहे ते रॉ मटेरियल सूर्य असतं, तेव्हा रॉ मटेरियल आपल्याला फ्रीमध्ये मिळतं, तर त्याचा जास्तीत जास्त कसा उपयोग करता येईल त्या दृष्टीने त्यांनी एक मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2 नावाची योजना आणली. त्या माध्यमातून जवळजवळ 16,000 मेगावॉट ची वीज निर्मिती हे सौर ऊर्जेच्या माध्यमातून होणार आणि ती वीज शेतकऱ्यांना दिवसा दिली जाईल. म्हणजे विजेचा जो दर असतो ज्याच्यामध्ये पगार आलं, कोळसा आला किंवा वेगळे वेगळे ओव्हरहेड्स आले, हे साधारणतः 8-8.5 रुपये प्रति युनिट असतं आणि ती वीज आपण शेतकऱ्यांना देतो. तर आता ती वीज आपण 3 रुपयामध्ये निर्माण करतोय. म्हणजे 16,000 मेगावॅटची जी वीज पुढच्या एका वर्षामध्ये पूर्ण Maharashtra मध्ये सुरू होऊन जाईल, त्याची निर्मिती 1000-1200 ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. ही वीज निर्मिती 2 रुपये 70 पैसे ते 3 रुपये 10 पैसे प्रति युनिट अशा प्रकारचं पॉवर परचेस अग्रीमेंट केलं. त्यामुळे झालं असं की पुढच्या 5 वर्षाचा जो हिशोब MERC कडे, राज्य वीज नियामक मंडळाकडे मांडला, तर असं लक्षात आलं की 66,000 कोटीची बचत महानिर्मिती करणार आहे आणि बचत नेमकी प्रत्येक प्रकारच्या ग्राहकांना पुढच्या 5 वर्षामध्ये त्याचं बेनिफिट मिळणार आहे. त्यापैकी 70% ग्राहक म्हणजे 0 ते 100 युनिट वापर करणारे जे ग्राहक आहेत हे 70% आहेत, त्यांना या एप्रिल पासूनच 10% वीज कपात झाली, वीज दर कपात झालेली आहे. इतरांना टप्प्याटप्प्याने होईल. म्हणजे पूर्वी जर 10% वीज वाढत असेल आणि त्या ग्राहकाला समजा आपण 8% वाढ दिली असेल तर 2% कपातच आहे. ही कपात कमी कमी होत जाईल आणि तुमच्या असं लक्षात येईल की पुढच्या 5 वर्षामध्ये जवळजवळ 26% वीज दर कपात झालेली असेल.
सर, आपण नवीकरणीय ऊर्जा स्रोतांवर भर देत आहोत, त्याच्यामध्ये निर्मिती करण्यावर भर देत आहोत. अशा वेळेस औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प आहेत आपल्याकडे, त्याचप्रमाणे जलविद्युत प्रकल्प आहेत, तर याचं भविष्य नेमकं काय असणार आहे? आपण सध्या कोणकोणत्या राज्यांना आपली वीज विकत आहोत?
तसं तर Maharashtra ची विजेची जी मागणी आहे, आवश्यकता आहे, ही साधारणतः 30,000 मेगावॅटची आहे. 30,000 मेगावॅटच्या अगेन्स्ट आपण जवळजवळ 65,000 मेगावॅटचे पॉवर परचेस अग्रीमेंट केलेले आहे. त्यामुळे आपल्याला जेवढी वीज लागते तेवढ्या विजेचं आपण नियोजन तर केलेलंच आहे. मात्र आपल्याकडची जी अतिरिक्त वीज आहे हे आपण सेंट्रल ग्रीडमधनं हे बाहेर देखील विकतो, ती कोणत्याही राज्यात जाऊ शकते. कारण विजेचं असं आहे की सेंट्रल ग्रीडमध्ये एकदा गेली ती की कोणत्याही राज्य त्याच्यातनं ते ड्रॉ करू शकते. त्यामुळे त्याचं एक गणित आहे. मात्र आयडियली आपण जर संपूर्ण वीज निर्मिती ही अपारंपरिक स्रोतात केली तर ते एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने देखील चांगलं आहे. आणि म्हणून आपण सोलार, विंड दोघांचं कॉम्बिनेशन, हायड्रो, ग्रीन हायड्रोजन किंवा पंप स्टोरेज अशा प्रत्येक प्रकारच्या वीज निर्मितीला आपण प्रोत्साहन देतोय. याच्यातलं उद्देश असा आहे की सोलार आपलं थर्मल बेस जे आहे, म्हणजे कोळशातनं जी आपण निर्मिती करतो त्याच्यातनं पर्यावरणाचा फार मोठा ऱ्हास होत राहतो. तर त्या कोळशाला आपण पूर्णपणे शून्य करू शकतो का, त्या दृष्टीने आपला प्रयत्न आपण करू शकत नाही. कारण शेवटी 24 तास जर वीज पाहिजे असेल, 365 दिवस जर वीज पाहिजे असेल तर सोलारच्या माध्यमातून देऊ शकत नाही, कारण सोलार हे दिवसा असतं, विंड हे 24 तास असतं पण 2-3 महिनेच असतं. नंतर हायड्रो जे असतं ते प्रवाहाप्रमाणे असतं. त्यामुळे अजून काही वर्ष आपल्याला थर्मलवर अवलंबून राहावंच लागेल. पण आपला माननीय देवेंद्रजी फडणवीसांचा असा प्रयत्न आहे की 2029 पर्यंत 50% वीज निर्मिती ही अपारंपरिक स्रोतांमधून राहील आणि 50% ही थर्मलवर राहील.
सर, आपण गुजरातमध्ये बघतो की अदानी पॉवर प्लांटचा एक खूप मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे. अशा प्रकारचे काही मोठे प्रकल्प आपल्या राज्यात होऊ शकतात का? Mahavitaran त्याच्यासाठी काही पुढाकार घेणार आहे का, किंवा असा काही विचार सुरू आहे का?
नाही, किंबहुना जगामध्ये म्हणता येईल की 16,000 मेगावॅटचा जो आपण प्रकल्प घेतला Maharashtra ने आणि तो डिस्ट्रीब्युटेड आहे. डिस्ट्रीब्युटेड नेटवर्क म्हणजे असं की संपूर्ण Maharashtra मध्ये जिथे जिथे जमीन उपलब्ध आहे तिथे तिथे आपण सोलार पॅनल लावले आणि त्याच्यातनं वीज निर्मिती आपण चालू करणार आहे. त्यामुळे हा आपला 16,000 मेगावॅटचा हा अतिशय मोठा प्रकल्प आहे आणि इतर राज्य देखील Maharashtra च्या या प्रकल्पाला कॉपी करतात आता.
सर, आपण सौर ऊर्जेवर सर्वाधिक भर देत आहोत. आपण पूर्वी बघायचो की बसमधून जाताना रस्त्याच्या कडेला मोठ्या माळरानावर अनेक पवनचक्क्या दिसायच्या. आज ते चित्र थोडंसं कमी होताना दिसतंय का? आणि पवन ऊर्जा प्रकल्प मागे का पडले असावेत?
पण आम्ही सांगितल्याप्रमाणे ही जी अपारंपरिक ऊर्जा असते त्याला इन्फर्म पॉवर म्हणतात. फर्म पॉवर आणि इन्फर्म. फर्म पॉवर म्हणजे कोळशाच्या माध्यमातून आपण 24 तास आणि 24 तास आणि 365 दिवस आपण ती वीज निर्मिती करू शकतो. ऊन असो, वारा असो, पाऊस असो, आपण करू शकतो. मात्र सोलर जी आहे ही सेमी फर्म आहे, म्हणजे आपल्याला माहित आहे की ही रोज दिवसा मिळणारच आहे, रात्री मिळत नाही माहित आहे. पवन ऊर्जेचं असं आहे की ती अतिशय इन्फर्म आहे, म्हणजे जेव्हा वारे वाहतात तेव्हा पवन ऊर्जा निर्माण होते आणि वारे साधारणतः जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे वाहतात आणि तेव्हा नेमकी विजेची मागणी कमी असते. त्यामुळे आपण त्या पवन ऊर्जेवरनं सोलरकडे जास्त जातोय, कारण सोलरच्या बेसिसवर आपण कॅल्क्युलेशन करू शकतो.
ग्रामीण आणि दुर्गम भागामध्ये अखंड वीज पुरवठा व्हावा यासाठी आपण काय प्रयत्न करत आहोत? आणि याला जोडून असं की पावसाळ्यात अनेकदा असं होतं की एखादा खांब पडला तर तो वीज पुरवठा पूर्ववत होण्यासाठी जवळपास 2-3 दिवसांचा कालावधी अनेकदा जातो. लोकांच्या अनेक तक्रारी असतात की Mahavitaran आमची तक्रार ऐकून घेत नाही किंवा वीज पूर्ववत झाली नाही. तर ही अशी जी काही आव्हानं आहेत त्या आव्हानांकडे आपण कसे पाहत आहोत आणि ती आव्हानं कमी करण्यासाठी, त्याची तीव्रता कमी करण्यासाठी काय प्रयत्न आहेत?
आपल्याला आठवत असेल साधारणतः 2012-13च्या आधीचा काळ, हे लोड शेडिंग या राज्यामध्ये व्हायचंच. 7 तास 8 तास लोड शेडिंग आपण स्वीकारलंच होतं.
असायचं
आज क्षणभरी लाईट गेली की आपण कासावीस होतो, जीव कासावीस होतो, सवय झालेली आहे.
सवय झाली आहे की 24 तास लाईट आहे.
कारण या प्रकारचं स्टँडर्ड आपण मेंटेन केलं, वीज निर्मिती रिलायबल झाली, नेटवर्क आपण मजबूत केलं आणि खेड्यापाड्यांपर्यंत आपण वीज नेलेली आहे. म्हणजे 2014ला मोदीजींनी देखील जेव्हा बघितलं की 75,000 आपले गावं जिथे वीजच गेली नव्हती आणि केवळ पहिल्या 1000 दिवसांमध्ये त्यांनी सगळे गावं इलेक्ट्रिफाईड केले, तर गावागावांमध्ये वीज गेली आहे, लोड शेडिंग तर आता बंद झालेलं आहे. मात्र या ज्या गोष्टी असतात, वादळ आलं किंवा कशामुळे जर आपले खांबे पडले तर ते दुरुस्ती करताना बरेचदा अडचणी येतात. पण आता तो देखील पिरियड आहे, 2-3 दिवसाचा नाही आहे. साधारणतः आपण 4 ते 6 तासामध्ये वीज आपण रिस्टोअर करतो.
ओके. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेचा तुम्ही उल्लेख केलेला आहे. देवेंद्रजींच्या पहिल्या कार्यकाळात देखील ही योजना आपण राबवत होतो. आता मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 0.2 सुरू आहे. अनेक बदल या योजनेत करण्यात आले, त्या बदलांची गरज का भासली आणि या योजनेची अंमलबजावणी कशा रीतीने होते आहे?
मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी एक जी होती ती HVDS scheme होती, हाय व्होल्टेज डिस्ट्रीब्युशन सिस्टम, ती देखील आपण सक्सेसफुल झाली. पण या याच्यामध्ये सर्वात मोठा जो चॅलेंज आधीच्या योजनेमध्ये होता तो स्वतः देवेंद्रजींनी त्याच्यातला तो चॅलेंज जो बाजूला केला. त्यांनी काय केलं की मुळामध्ये जागेची उपलब्धता, आणि जागा जरी उपलब्ध असली तरी ती आपल्या कामाची असेल असं नाही, कारण सबस्टेशनच्या ठराविक परिघामध्येच ती जागा असणं आवश्यक आहे. त्यामुळे त्यांनी आल्या आल्या सर्व कलेक्टरला कामाला लावलं, जिथे जिथे सरकारी जागा उपलब्ध आहेत त्याची माहिती घेतली, सबस्टेशनच्या जिथे परिघामध्ये आहे ती साधारणतः 10 किलोमीटरच्या तिथे आपण सोलार हे जे डिस्ट्रीब्युटेड सोलार जे म्हटलं ते प्लांट आपण टाकायला सुरुवात केली. जिथे सरकारी जागा उपलब्ध नाही तिथे आपण प्रायव्हेट जागांना देखील घेतल्या, ज्या 5 किलोमीटरच्या परिघामध्ये असतील त्या, आणि प्रायव्हेट शेतकऱ्यांना आपण त्यांची जमीन आपल्या नावावर न करता जमीन त्यांच्याच नावावर ठेवून आपण त्यांना प्रति हेक्टर म्हणजे प्रति एकर साधारणतः 50,000 आणि प्रति हेक्टर 1.25 लाख रुपये प्रतिवर्ष आणि 3% इयर ऑन इयर त्याला आपण हे पण दिलं, इन्क्रीमेंट देखील दिलं आहे. तर हा जो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला म्हणून ही योजना इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आणि इतक्या गतीने पुढे जाते.
सर, ही योजना राबवत असताना शेतकऱ्यांशी संवाद आणि राज्य सरकार हा संवाद नेमका कसा साधला जातो आहे? शेतकऱ्यांना सोप्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींमध्ये, या प्रक्रियेमध्ये कसं सहभागी करून घेतलं जात आहे?
त्यांना एक तर सहभागी करताना आपण त्यांना हे सांगितलं की जमीन तुमचीच राहील, मालकी तुमच्याचकडे आहे, मालकी आमच्याकडे घेणार नाही, आणि तुमची जमीन जर पडीत असेल तर तुम्ही ती आम्हाला द्या, आम्ही तुम्हाला 1.25 लाख रुपये प्रतिवर्ष प्रति हेक्टर देऊ. असं केल्यामुळे शेतकरी स्वतः पुढे आले आणि त्यांनी जमीन द्यायला सुरुवात केली. आता 25 वर्षानंतर ती जमीन परत त्यांच्याचकडे जाणार आहे, त्यांचीच मालकी राहील.
आता अच्छा. किती प्रकल्प असे सद्यस्थितीमध्ये सुरू आहेत? किती शेतकऱ्यांशी आपले करार झालेत? साधारण कोणत्या पट्ट्यामध्ये सर्वाधिक प्रतिसाद आहे?
नाही, पूर्ण Maharashtra भर हे होतं. जिथे सरकारी जागा उपलब्ध नव्हती तिथे आपण शेतकऱ्यांची घेतली, पण शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारच्या जागांच्या मानाने कमी आहेत, साधारणतः 10% असतील. त्याचं कारण असं आहे की सरकारी जमीन ही फक्त 1 रुपया प्रति हेक्टरने मिळालेली आहे. हे गणित का सांगतोय मी, कारण 1 रुपया प्रति हेक्टर जर असेल तर विजेची जी कॉस्ट आहे, म्हणून म्हटलं की काही आम्हाला 2 रुपये 70 पैसे प्रति युनिटने मिळाले, काही 3 रुपये 5 पैशाने मिळालेले. त्यामुळे शेवटी शेतकऱ्यांना मदत करणं याच्यातनं हा प्राईम ऑब्जेक्टिव्ह होता. प्राईम ऑब्जेक्टिव्ह होता की सोलारबद्दल वीज निर्मिती करायची आणि सरकारी जमीन असेल तर शेतकऱ्यांची जमीन घ्यायची, त्यांना मोबदला द्यायचा. ही स्कीमच मुळामध्ये शेतकऱ्यांसाठी आहे. शेतकऱ्यांसाठी काय, तर त्यांना दिवसा स्वस्तामध्ये वीज मिळावी म्हणून. आणि बाय प्रॉडक्ट त्याचं असं होतं की त्यांची जर जमीन असेल, आमच्या कामाची असेल, तर आम्ही ती भाड्याने देखील घेतली.
अच्छा. सर, भविष्यामध्ये काही भूमिगत वीज वाहिन्या, इतर जे काही आता AI येत आहे, मोठ्या संख्येने प्रत्येक क्षेत्रात AIचा वापर होत आहे, तर आपल्या विभागामध्ये नेमके असे कोणते कोणते अद्ययावत तंत्रज्ञान वापरण्यात येत आहे आणि भविष्यात भूमिगत वीज वाहिन्या, स्मार्ट मीटर्स अशा प्रकल्पांना चालना देण्यासाठी आपण काय करत आहोत?
पहा, Mahavitaran ही एक अशी कंपनी आहे तर म्हणेल ते जगामध्ये सर्वात मोठी कंपनी आहे. 3 कोटी 40 लाख त्याचे ग्राहक आहेत. आता या ग्राहकांना जर चांगल्यातल्या चांगल्या सेवा द्यायची असेल तर आम्हाला टेक्नॉलॉजीचा वापर हा करावाच लागेल. त्यामुळे स्मार्ट मीटर आपण जे म्हटलं, स्मार्ट मीटरच्या माध्यमातून होणार काय की त्याला सर्व्हिस चांगली मिळेल, MSEBची रिकव्हरी चांगली होईल, Mahavitaran ताबडतोब रिकव्हरी करेल. जर एखाद्याने पैसे नाही भरले तर आम्ही सर्व्हिस त्याची डिस्कनेक्ट देखील करू शकतो.
आणि अनेक गोष्टी आपण देऊ शकतो. आता आम्ही बल्क SMSच्या माध्यमातून सर्वांना आधीच कळवतो की तुमच्या एरियामध्ये शटडाऊन होणार आहे, काही मेंटेनन्सचे काम होणार आहे, 2 तासासाठी तुमची पॉवर बंद राहणार आहे.
हो. हम्म, हम्म. बंद.
किंवा आज आम्ही त्यांना बिलं जे आहेत ते इलेक्ट्रॉनिकली म्हणजे ईमेलच्या माध्यमातून बिलं स्वीकारा म्हणतोय आणि त्यातून तुम्ही पे करा म्हणतोय.
हम्म.
त्यामुळे आपलं कुरिअरचे वेळ वाचतो, चार्जेस वाचतात आणि आम्ही त्यांना 10 रुपये प्रति बिल त्याला डिस्काउंट देतोय की तू जर ते बिल आम्हाला इन्सिस्ट नाही केलं, ईमेलवर तुम्ही जर स्वीकारलं, आम्ही त्याच्या बिलात तर 10 रुपये त्याला आम्ही कमी करून देतो, जो आम्हाला अदरवाईज खर्च आला असता कुरिअरचा आणि प्रिंटिंगचा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. स्मार्ट मीटरचा विषय निघाला म्हणून स्मार्ट मीटर ही वीज दर कपात घेण्यासाठी कंपल्सरी असणार आहे का आणि हे स्मार्ट मीटर मोफत दिलं जाणार आहे का?
स्मार्ट मीटर हे मोफतच दिलं जाईल. त्यामुळे हा चुकीचा प्रोपोगंडा आहे.
हम्म. हम्म.
स्मार्ट मीटर हे Mahavitaran आपल्या खर्चानेच देणार आहे.
हम्म.
ठीक आहे. आणि स्मार्ट मीटरच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जसं या MERCच्या ऑर्डरमध्ये TOD असा एक कन्सेप्ट आहे.
हो.
त्या TODच्या कन्सेप्ट अवेल करण्यासाठी स्मार्ट मीटरचा उपयोग होणार आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे ग्राहकांना कळून चुकेल की आपण स्मार्ट मीटर लावलं तर ते आपल्याच हिताचं, आपल्याच फायद्याचं आहे. त्यामुळे हा जो एक प्रकारचा निगेटिव्ह हे चालू आहे, प्रपोगंडा चालू आहे, तो प्रपोगंडा चुकीचा आहे. स्मार्ट मीटर हे शेवटी ग्राहकांच्या हिताचंच आहे आणि स्मार्ट मीटरचे पैसे हे Mahavitaran बेअर करणार आहे, ग्राहकांवर त्याचा बोजा नाही.
सर, स्मार्ट मीटर बसवण्यासाठी आपली काही योजना आहे का? किंवा आता जर स्मार्ट मीटर बदलायचेच असतील तर खूप मोठा आकडा आहे आपल्याकडे घरगुती वीज ग्राहकांचा देखील, तर कशा पद्धतीने ते बदलले जातील?
पहा, केंद्र सरकारची एक RDSS नावाची स्कीम आहे.
हम्म.
त्या RDSS स्कीमच्या माध्यमातून आम्हाला स्मार्ट मीटरसाठी पैसे मिळणार आहे. आपण जो प्रश्न विचारला ग्राहक खर्च करेल त्याचा भार उचलेल की आम्ही, तो आम्ही सुचवणार आहे.
हम्म.
आता त्या स्कीमप्रमाणे काही नॉर्म्स आहेत, त्या नॉर्म्स आम्हाला पाळणं अपेक्षित आहे, ग्राहकांनी पाळणं अपेक्षित आहे.
अच्छा.
तर आपल्या या विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी एक प्रकारचा एक विरोधकांनी प्रोपोगंडा केला, त्यामुळे मग माननीय देवेंद्रजींनी असं म्हटलं की आम्ही त्याची हे करणार नाही, म्हणजे कंपल्शन करणार नाही, ज्याला हवं त्यालाच करू. आता ग्राहकांकडनं मागणी होते, त्याचे लाभ त्यांना मिळतात आहे, म्हणून त्याप्रमाणे आम्ही ते रिप्लेसमेंट करायला सुरुवात केलेली आहे आणि पूर्ण Maharashtra भर स्मार्ट मीटर बसवता येतील त्याचं आपण प्रावधान केलेलं आहे.
हम्म, हम्म. सर, वीज चोरी ही Mahavitaran समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे. हे आव्हान कशा रीतीने पाहिलं जाते आणि आता काही प्रमाण कमी झालंय का वीज चोरीचं? जर स्मार्ट मीटर आहे, सौर ऊर्जा साठी आपण प्राधान्य देत आहोत, तर यातून वीज चोरी कमी होईल यासाठी?
पहा, आपल्याकडे Maharashtra मध्ये जवळजवळ 21% लॉसेस होते, तर टेक्निकल, कमर्शियल सगळे झाले.
हम्म. हम्म.
आम्हाला MERCने म्हटलं की तुम्ही ते 16% आत आणा. आणि आपले सध्याचे जे CMD आहेत लोकेश चंद्रजी, अतिशय चांगलं काम करतात आहे, ते त्यांच्या चमूनी चांगलं काम केलं आणि MERCने दिलेल्या लिमिटच्या आता आपण ते लॉसेस आणले, ते आपण अजून कमी करणार आहे पुढे जाऊन.
हम्म, हम्म.
राज्याचं ईव्ही धोरण जाहीर झालेलं आहे. या ईव्ही धोरणाकडे आपण कसे बघत आहोत आणि भविष्यात जी विजेची मागणी वाढणार आहे ती मागणी जी आहे वाढणारी ती नेमकी कशी हाताळली जाईल?
ईव्ही धोरण हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्याच्यासाठी मी देवेंद्र आपल्या मोदीजींचं आणि गडकरी साहेबांचं दोघांचं अभिनंदन करेल की ईव्ही धोरणामुळे होणार काय की आज आपले सगळे जे चारचाकी वाहन आहेत किंवा दुचाकी सगळे व्हेकल्स हे सगळे पेट्रोल डिझेलवर चालतात. आज आपलं 80% इम्पोर्ट हे क्रूड ऑइल हे त्याच्यामध्ये जात राहतं. ते जर आपल्याला कमी करायचं असेल तर इथलं कन्झम्पशन जर आपण कमी केलं तर आपला तो बॅलन्स ऑफ पेमेंट आणि फॉरेन एक्सचेंजचा देखील त्याच्यामध्ये मोठा एक विषय राहणार आहे आणि त्याचा आपल्याला लाभच होणार आहे. आणि दुसरं की एन्व्हायरमेंटच्या दृष्टीने देखील ई व्हेकलमुळे एमिशन कमी होईल, एन्व्हायरमेंटचा देखील फायदा होणार आहे. त्यामुळे ई चार्जिंग आणि हा जो विषय आहे हा फार मोठ्या प्रमाणात आपल्याला पुढे न्यायचा आहे आणि लोकांकडनं देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतोय.
त्याच्या ज्या पायाभूत सुविधा उभारल्या जात आहेत याच्यामध्ये आपण काही प्रयत्न करणार आहोत का खाजगी प्लेयर्स सोबत
पण आता जसं प्रत्येक सोसायट्यांमध्ये आता प्रावधान केलं गेलेलं आहे की ते त्यांच्या गाड्या तिथे चार्ज करू शकतात.
येऊन?
EV charging stations देखील होतात आहे. आता अर्थात ही Mahavitaran ची जबाबदारी नाही आहे, ही राज्य सरकारची किंवा इंडस्ट्री डिपार्टमेंटचे ते करतात आहे, आम्ही त्यांना सपोर्ट करतोय. पण EV या कन्सेप्टमुळे देशाचं राज्याचा फायदाच होणार आहे.
ऊर्जा विभागामध्ये प्रामुख्याने परकीय गुंतवणुकीचा ओघ वाढलेला आहे. त्या अनुषंगाने रोजगार निर्मितीही मोठ्या संख्येने होते आहे. काय नेमके प्रकल्प आहेत आणि किती रोजगारांची निर्मिती यातून होईल?
आता मग हा 16,000 मेगावॅटचा जो डिस्ट्रीब्युटेड सोलार प्रकल्प आहे, जवळजवळ 20,000 लोकांना रोजगार मिळणार आहे. 30,000 कोटीची गुंतवणूक येते त्याच्यामध्ये. आणि जसं तुम्ही म्हटलं की थेट परकीय गुंतवणूक भारतामध्ये मोठ्या प्रमाणात येत आहे. कारण मोदीजींनी जे स्वप्न घेतलं 5 ट्रिलियन इकॉनॉमीचं आणि देवेंद्रजींनी त्याच्या स्वादाला प्रतिसाद दिलेला आहे की आम्ही देखील 1 ट्रिलियनची इकॉनॉमी करू. तर जेव्हा आपण ही इकॉनॉमी वाढवतो तर त्याचा पूर्ण भार किंवा पूर्ण कॉन्ट्रीब्युशन पॉवर सेक्टरचं असतं.
एक्झॅक्टली.
जसं आपलं 2 ट्रिलियनची इकॉनॉमी 2014 मध्ये असताना आपली विजेची मागणी Maharashtra ची 16,000 मेगावॅटची होती. आज 4 ट्रिलियन इकॉनॉमी झाली आहे. Maharashtra ची इकॉनॉमी हाफ ट्रिलियनच्या वर गेलेली आहे. आपली विजेची मागणी आता 30,000 मेगावॅटवर गेलेली आहे. त्यामुळे ही 30,000 मेगावॅटची मागणी ती 50,000वर जाईल, पुढे जाईल. त्यामुळे जे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टर्स आहेत ते देखील या पॉवर सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बघतात आहे. आणि FDIचे रूल्स, इन्व्हेस्टमेंटचे नॉर्म्स जे पॉवर सेक्टरसाठी ते देखील रिलॅक्स झालेले आहे.
जवळजवळ 100% FDI आपण आता त्याला अलाव करतोय.
सर, मुलाखतीच्या शेवटी हे जाणून घ्यायला आवडेल की 2035 पर्यंतचं विजन ठरलेलं आहे. हे विजन नेमकं कसं असणार? पूर्णतः आपण नवीकरणीय ऊर्जेकडे शिफ्ट झालेलो असणार का? आणि काय नेमके प्रकल्प असतील आणि कसं पुढची वाटचाल असेल?
हा, 2029 पर्यंत देवेंद्रजींना Maharashtra मध्ये 50% अपारंपरिक ऊर्जा आणि 50% थर्मल असं आणायचं आहे. आज थर्मल साधारणतः 70% आहे. आता थर्मलला आपण शून्य करू शकत नाही हे सर्वश्रुत आहे. त्याला जर सबस्टिट्यूट करायचंच असेल तर एक नवीन काहीतरी बॅटरी स्टोरेज किंवा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अजून रिसर्च होणं अपेक्षित आहे. किंवा न्यूक्लिअर एक असं आहे जे त्याला सबस्टिट्यूट करू शकतं. मात्र न्यूक्लिअरवर आपल्याला सहमती करण्यावर अजून वेळ लागेल. पण मी सांगतो की आमची महानिर्मिती जी कंपनी आहे त्यांनी आत्ताच एका रशियन कंपनीसोबत न्यूक्लिअर पॉवर जनरेशनसाठी एक करार केलेला आहे. मग तिथे देखील सुरुवात झाली आहे. त्यामुळे हे जे डायनॅमिक्स आहे, हे डायनॅमिक्स जितक्या लवकर बदलेल आणि त्याचा आपण जितक्या लवकर लाभ घेऊ तितकं थर्मलचं डिपेंडन्स 2035 पर्यंत कमी झालेलं असेल.
धन्यवाद सर. 2035 मध्ये ऊर्जा निर्मितीचं धोरण नेमकं काय असणार, त्या दिशेने वाटचाल नेमकी ऊर्जा विभागाची कशी सुरू आहे, या सर्वाचा आढावा आपण या मुलाखतीतून घेतलेला आहे. या मुलाखतीबाबत तुमची काही मतं असतील, या संपूर्ण विषयाबाबतची तुमची काही मतं असतील तर ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.